आम्ही आलो आहोत आता Kolhapur जिल्ह्यातील इचलकरंजी शहरामध्ये, की ज्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीची राजकीय निर्धार सभा या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये पार पडणार आहे. बीपीएनच्या माध्यमातून आपण या ठिकाणी वंचितच्या कार्यकर्त्यांच्या आणि वंचितच्या हितचिंतकांशी बातचीत करणार आहोत. आता थोड्याच वेळामध्ये आपण सुरुवात करूया बीपीएनचा स्पेशल रिपोर्ट, बीपीएन लोकसभा रणांगण. आज Kolhapurमध्ये वंचित बहुजन आघाडीची इचलकरंजी या ठिकाणी भव्य जाहीर सभा होत आहे. आम्ही आता बीपीएनच्या माध्यमातून इचलकरंजीमध्ये आलेलो आहोत. वंचितच्या कार्यकर्त्यांना आगामी राजकारणाबाबत नेमकं काय वाटतंय, आपण या सर्वांची उत्तरे आपल्यासोबत जे वंचितचे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया बीपीएनच्या स्पेशल रिपोर्टला, बीपीएन लोकसभेचं रणांगण. आपण सुरुवातीला जाऊया की वंचित बहुजन आघाडीची जी युती आहे, महाविकास आघाडीबरोबर वंचितची युती होईल का?
ते काही नाही होणार.
वंचितची जी युती आहे ती जर महाविकास आघाडी जर बरोबर झाली तर महाराष्ट्रामध्ये वंचितचे भरपूर सीटा आणि महाविकास आघाडीचा सुद्धा सीटा येण्याची शक्यता जास्त आहे. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे बाळासाहेब आंबेडकर आहेत आणि आंबेडकर होतील हे आमची खात्री आहे बहुजन समाजाची.
चला, यांना वाटतं की बाळासाहेबच हे महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री होतील. यानंतर थोडासा वेगळा प्रश्न आहे. एक सामान्य कार्यकर्ता म्हणून वंचितची महाविकास आघाडीबरोबर युती व्हावी असं तुम्हाला वाटतंय का?
सर, बाळासाहेब आंबेडकरांना वाटतंय म्हणूनच ते गेलेत ना महायुतीमध्ये. म्हणजे एक प्रबळ म्हणजे एक शक्ती निर्माण करायला, म्हणजे जे शाहू फुले आंबेडकरांचं जे हे आहे, म्हणजे ज्यांचं विचार जे समाजात रुजवायचा प्रयत्न करायला लागले शाहू फुले आंबेडकरांचं. म्हणजे आता राष्ट्रवादी बघा शरद पवार, त्यांनी कधी बाबा म्हणजे शाहू फुले आंबेडकरांचंच नाव घेऊन त्यांनी प्रत्येक भाषणाला सुरुवात केली, म्हणजे त्यांचे विचार त्यांना रुजवायचा आहे शाहू फुले आंबेडकरांचं. आणि तसंच म्हणून एक आता दलितांचा नेता अजून कोण नव्हता, आज प्रकाश आंबेडकरांच्या म्हणजे माध्यमातून एक दलितांना एक नेता मिळेल आणि दलितांचा एक कुठेतरी पुढारी म्हणून तो उदयास येईल आंबेडकरांच्या मा म्हणजे पश्चात.
आता बाबासाहेबांच्या पक्षामध्ये प्रकाश आंबेडकरच हे आपले नेते होऊ शकतात असं कार्यकर्त्यांनी सांगितले. आता थोडंसं आपण राजकीय प्रश्नाकडे येऊया. समजा वंचित बहुजन आघाडीची जी महायुती आहे त्याच्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी आहे, काँग्रेस आहे आणि ठाकरे शिवसेना आहे. आता याच्यामध्ये वंचितला तुम्हाला सगळ्यात जवळचा पक्ष कोणता वाटतो?
नेमका वंचितचा आमचा सगळ्यात जवळचा पक्षी कोण आहे असा नाही आहे, कारण का वंचित ही आघाडी आहे अशी आहे की ती बहुजनाच्या सर्व एकत्र येऊन बारा बलुतेदार आणि अठरा आलुतेदार येऊन एकत्र आलेले आहे. त्यामुळे जवळचा पक्ष असा कुठला, जर ते मित्रपक्ष असेल तरी वंचितचा शंभर टक्के विचार केला असता. आज एकूण जागेपैकी आज आपले जे प पन्नास लाख मतदान आहे त्या पन्नास लाखापैकी आम्हाला फक्त दोन जागा द्यायचं मान्य करतात आणि ज्याचे मतदान बोटावर मोजणे त्यांना दहा दहा वीस वीस जागा, ही काही म्हणजे वंचितला आपला हे नाही. त्यामुळे वंचित हा वंचितच्या जवळचा पक्ष असा आपला कुठलाही नाही आहे.
आता सगळ्यांनाच वाटतंय की वंचितचं या ठिकाणी युती व्हावी. तर आणखीन एक असा प्रश्न आहे की समजा वंचितची युती तुटली महाविकास आघाडीसोबत तर वंचितचा मतदार जो आहे तो कोणासोबत असेल?
वंचितचा मतदारसंघ हा संपूर्ण बाळासाहेबांच्या सोडून आहे. कारण असं झालं आहे की आज आमचं असं काय माप दाखवत नाहीत. मी आज पेपरला बघितलं तर कुठलाही आज पे पेपर बघितला तर छोटीशी बातमी दाखवतात बाळासाहेबांची सभा आहे म्हणून. खरं हा असा उद्या मला हेच पाहिजे न्यूज चॅनलला की असा मोठा माप असा झाला पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे. आणि असा आमचा कोणीही माप दाखवत नाही.
लोकसभा निवडणुका जसजशा जवळ येऊ लागलेल्या आहेत तसं राजकीय पक्षांनी आपली मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. आता इचलकरंजीच्या सभेमध्ये Kolhapur आणि हातकणंगले हे दोन लोकसभा मतदारसंघ येणार आहेत. आता या मतदारसंघातील लोकांना नेमकं वंचित या लोकसभा निवडणुकामध्ये कशा पद्धतीने बाजी मारेल हे आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. तर लोकसभा निवडणुका जवळ आलेल्या आहेत, वंचित यावेळेला कशा पद्धतीने बाजी मारणार आहे?
वंचित आघाडी ही खरोखरच या टायमाला बाजी मारणार आहेच. आम्ही जे निर्णय घेऊ, बाळासाहेब आंबेडकरांचा जो निर्णय होईल, त्यांनी जो निर्णय घेतील तो योग्यच असणार आहे. आणि आम्हाला असं वाटतं आहे की त्यांना शिटा जे त्यांनी मागतात ते योग्य रीतीनं मागतायत. अगदी क एकमेक सगळं हे करून क ज्या ज्या लोकांचं हे आहे त्याप्रमाणे त्यांनी सीटा मागतायत. आता आम्ही मी स्वतः आवाडे इथं इचलकरंजीमध्ये चाळीस वर्षे काम करतो मी. माझी ग्रामपंचायत सदस्य आहे मी कबनूरचा, तरी माझी इथं यांनी आवाडेने दखल घेतली नाही. ही मला खंत आहे आणि खंत ही मला खरोखर बोलून दाखवायची होती आज. आणि ते मी आला, हे केला, माझा ऐकला, मला म्हणजे हे सहकार्य केला ते. आणि इथून पुढं मी वंचित आघाडीचाच मी हे करणार आहे.
या ठिकाणी बीपीएनच्या माध्यमातून आपण वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांची मतं या ठिकाणी जाणून घेतलेली आहेत आणि सर्वांचंच असं मत आहे की Kolhapur असो किंवा राज्यामध्ये वंचित बहुजन आघाडी ही निर्णायक भूमिका घेणार आहे. बीपीएनसाठी Kolhapur हून विजय यशपुत्र.